नमस्कार मित्रांनो, मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की वसुंधरा आता आकाशकडे आलेली असते शिरा घेऊन आणि त्याला म्हणते की टेस्ट करतात का. त्यावर आकाश सुद्धा म्हणतो हो द्या ना. तो आता आईला देतो. आईला म्हणतो आई थोडं टेस्ट करतेस का तू. जयश्री आता खूप रागावलेली असते त्यांच्यावरती आणि ती म्हणत असते की माझा मूड नाहीये, मला नाही खायचा आहे तो शिरा. त्यावर आता आकाश म्हणतो आई रागवू नकोस ना प्लीज. जयश्री म्हणते रागवू नको तर काय होऊ, मला नातू हवा होता पण ती सुद्धा इच्छा तुम्ही माझी पूर्ण केली नाही. आता मला दुःख व्यक्त करण्याचा तर हक्क आहे ना की तोही नाहीये. त्यावर आकाश म्हणतो आई आता बास झालं, किती चिडणार आहेस तू. आणि लहानपणी जेव्हा मंगल आत्या बाबांना राखी बांधायच्या तेव्हा मी पण हट्ट करायचो ना, आई मला बहीण हवी आहे, मी पण रडत बसायचो. तेव्हा तू मला काय समजवायची की आकाश तुला सख्खी बहीण नसली तर काय झालं, तुला मामे बहीण आहे, मावस बहीण आहे, मग आता काय झालं, तू तेव्हा मला अशी समजवायचीस, मग आता बनीच्या बाबतीत असं का करते. त्यावर जयश्री म्हणते आकाश इथे जरा वेगळी परिस्थिती आहे, म्हणजे त्यांच्याशी आपलं अर्धवट का असेना रक्ताचं नातं होतं, पण बनीसोबत आहे का तुझं तसं नातं? आपल्यासाठी शेजारचा मुलगा काय आणि बनी काय सारखेच आहे, त्यात काहीही फरक नाहीये. आता वसुंधरा आणि अवनी सुद्धा हे सगळं ऐकत असता त्यांना खूप वाईट वाटतं. आकाश म्हणतो आई फरक आहे, मी बनीच्या आईसोबत लग्न केलं आहे, त्या या घरची सून आहे आणि तुझी सुद्धा सून आहे, त्यामुळे तो असं बोलू नाही शकत. चिनू म्हणू जशा वसुंधराच्या मुली आहेत आणि वसुंधरा त्यांची आई आहे, तसंच बनीचा मी बाबा आहे आणि बनी माझा मुलगा आहे आणि मी या पलीकडे आता तुला काहीही बोलणार नाहीये. तुला जर यात समाधान मानून घ्यायचं नसेल आणि फक्त तक्रार करायची असेल तर माझं काहीही म्हणणं नाहीये. याच्या व्यतिरिक्त मी या विषयावर कधीच आता बोलणार नाही. आणि तो शिरा खायला लागतो. जयश्री त्याच्याकडेच बघत राहते. आपल्या बाजूने बोलायचं सोडून चक्क आकाश आता बायकोची आणि तिच्या मुलाची बाजू घ्यायला लागलाय, त्यामुळे तिचा राग अजूनच चढत असतो. इकडे आता रूममध्ये आकाश आणि वसुंधरा आलेले असतात. आकाश त्याच्या ऑफिसच्या क्लायंटसोबत बोलत असतो आणि त्याचं काम सुद्धा करत असतो आणि वसुंधरा सुद्धा रूम आवरत असते. तेवढ्यात ते एकमेकांना धडकतात आणि पुन्हा एकदा एकमेकांकडे बघायला लागतात आणि एकमेकांमध्ये हरवतात. आता रक्षाबंधनाची सगळी तयारी झालेली असते. अदितीने छान पाटाभोवती रांगोळी काढलेली असते आणि छान डेकोरेशन सुद्धा केलेलं असतं. अवनी म्हणते फोटो काढा, खूप छान तयारी झाली आजची. मंगल आत्या म्हणते जयश्री वहिनी यावेळेचं रक्षाबंधन ना जरा वेगळं असणार आहे, जरा हटके. त्यावर जयश्री म्हणते माझ्या दुःखावर मीठ चोळताय का तुम्ही? त्यावर मंगल आत्या म्हणते नाही ग वहिनी, असंच मग गंमत करत होते मी. तेवढ्यात तिथे आता बनी येतो आणि वसुंधरा सुद्धा चिनू मनूला घेऊन आलेली असते. त्या दोघी खूप छान दिसत असतात. त्यांनी पिंक कलरचे ड्रेसेस घातलेले असतात. बनीने सुद्धा पिंक कलरचाच कुर्ता घातलेला असतो. बनी आता बाहेर येतो आणि म्हणतो ए चिनू मनू आपण तिघेही मॅचिंग कपडे घातलेले आहेत आपण आणि मॅचिंग दिसतोय. त्यावर आता वसुंधरा म्हणते हो हेच होतं सरप्राईज. मग आता बनी म्हणतो अच्छा म्हणून मला बाबाने हा कुर्ता आणला का घालण्यासाठी, मला कळलं तुमचं हे सरप्राईज होतं आमच्यासाठी. आता अदिती म्हणते काका माझ्यासाठी का नाही आणलास तू ड्रेस, आता या सगळ्यांमध्ये मीच वेगळी दिसणार आहे.
आता आकाश म्हणतो, अगं बाळा तू आता मोठी झालीस की नाही, बरं जाऊ दे, नेक्स्ट टाइम नक्की आणि ना अशी चूक नाही करणार, सॉरी. त्यावर आदिती म्हणते ठीक आहे रे, मी गंमत करत होते. आता जयश्री म्हणते चला कार्यक्रमाला सुरुवात करा की गप्पा मारण्यातच वेळ घालवणार आहात सगळेजण. आता मंगल आत्या ओवाळण्यासाठी येते आणि अवनी म्हणते बाबा चला, आधी मान तुमचा आहे. आता माधव पाटावर बसतो आणि मंगल त्याला ओवाळते, राखी बांधते, गोडधोड खाऊ घालते आणि तिला गिफ्ट म्हणून माधव इयरफोन्स गिफ्ट करतो. मंगल आत्या म्हणते काय गिफ्ट केलं, इयरफोन्स ही काय गिफ्ट करण्याची वस्तू आहे का, बहिणीच्या आवडीचं काही तुला घेणं देणं नाही. त्यावर माधव म्हणतो अगं तू सतत मोबाईलमध्ये डोकं घालून असतेस म्हणून तुला हे गिफ्ट दिलंय मी. आता सगळेजण हसायला लागतात. नंतर मग अवनी आकाशला आणि अखिलला ओवाळते, ते सुद्धा त्यांना तिला छान गिफ्ट देतात. आता वेळ असते ती बनीची. आता बनीला सगळेजण म्हणतात ये बनी तू पाटावर बस, आता तुला तिघी जणी ओवाळणार. आदिती येते आणि बनीला ओवाळते, त्याचं छान छान ऑप्शन करते, त्याला राखी बांधते. खरं तर बनीचं हे पहिलंच रक्षाबंधन असतं. जयेशचा चेहरा खूप पडलेला असतो आणि बनीला इथे किती मानसन्मान मिळतोय, सगळेजण या घरातलाच मुलगा त्याला मानतायत. प्लस आज तर त्याचं रक्षाबंधन होणार असतं, म्हणजे सगळ्या त्याच्या बहिणी त्याला ओवाळणार असतात आणि खऱ्या अर्थानं या बहीण भावाचं नातं आजपासून घट्ट होणार असतं. पण जयश्रीच्या चेहऱ्यावर सारखे 12 वाजलेले असतात, कारण तिला आकाशकडूनच या घराचा नातू हवा असतो, म्हणजे या घराचा वारस हवा असतो आणि वसुंधरेचा मुलगा कसं काय या घराचा मुलगा होऊन राहतोय हे तिला सहनच होत नसतं, म्हणून त्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. आता आदितीला बनी गिफ्ट देतो आणि ते असतं लिप ग्लॉस. आदिती म्हणते तुला हे कसं कळलं की मला हेच हवं होतं ते? त्यावर बनी म्हणतो अगं मला माहिती आहे तू माझी बहीण आहेस की नाही, मग मला कळणार नाही का? आणि तुला सुद्धा कसं कळलं की मला ही मिठाई आवडते? त्यावर आदिती म्हणते अरे तुला सगळीच मिठाई कोणतीही मिठाई असू दे ती तुला आवडतेच, म्हणून मी ठरवलं की हीच आणायची. त्यावर बनी म्हणतो हो ते पण बरोबर आहे. आता चिनू मनूची वेळ येते. त्यांना सगळेजण म्हणतात चला चिनू मनू या पुढे, बनी दादाला राखी बांधणार. चिनू मनू काही येत नसतात. जयश्रीला वाटतं की ह्या दोघी रुसून बसलाय आणि त्यांचा पहिलेच राग आहे बनीवर आणि त्याच्या आईवर सुद्धा, त्यामुळे ह्या काही राखी बांधणार नाही. आता जयश्री गालातल्या गालात हसायला लागते. सगळेजण विचारात पडतात की चिनू मनू का पुढे जात नाहीये आणि त्यांना प्रश्न पडतो की चिनू मनू आता बनीला राखी बांधणार नाहीत की काय. आता आकाश पुढे येतो आणि चिनू मनूला समजवतो आणि म्हणतो बाळांनो आपलं काय ठरलंय, बनी दादाला राखी बांधणार आहात ना तुम्ही आज. आता आकाशला सांगण्यावरून त्या दोघीही पुढे येतात आणि चिनू मनू बनीला ओवाळायला लागतात. तिथे वसुंधरा येते, पहिले मनू ओवाळते. मनूला ती सगळं काही सांगत असते की ऑक्शन करायचं, नंतर तिचं ताट धरून तिला हेल्प सुद्धा करत असते आणि कशा प्रकारे सगळे विधी पूर्ण करायचे असतात हे तिला सांगत असते. मनू सुद्धा खूप आनंदाने बनीला ओवाळत असते आणि राखी सुद्धा बांधते. तिचं झाल्यानंतर चिनू येते. चिनू सुद्धा बनीला ओवाळते, राखी बांधते. बनी पण खूप खुश असतो. माधव म्हणतो बनी तुझं आजचं हे पहिला रक्षाबंधन आहे बरं का इथलं. त्यावर बनी सुद्धा खूप खुश होतो आणि म्हणतो हो आजोबा मला माझ्या बहिणी मिळाला आहे ना आता, मग असणारच. सगळेजण आता हसायला लागतात.
आता चिनू मनू बाजूला जाऊन उभ्या राहतात. बनी म्हणतो, थांबा, मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय. तो आता त्यांना गिफ्ट आणून देतो. त्याने स्वतःच्या हाताने तयार केलेलं ग्रीटिंग कार्ड असतं आणि ते तो त्या दोघींना देतो. त्या दोघी म्हणतात, हे काय आहे? बनी म्हणतो, कार्ड आहे. मी आजारी पडलो होतो तेव्हा तुम्ही माझ्यासाठी आणलं होतं की नाही कार्ड, तसंच मी हे माझ्या हाताने तुमच्यासाठी बनवलेलं आहे. कसं आहे, आवडलं का तुम्हाला? चिनू मनूला काही एवढं आवडलेलं नसतं, त्यांच्या चेहऱ्यावरून ते दिसत असतं. आता भास्कर आणि अखिल पुढे येतात आणि म्हणतात, बघू कार्ड कसं बनवलंय ते. भास्कर म्हणतो, अरे वा, किती छान ग्रीटिंग कार्ड बनवलंय आणि हे स्पेशल आहे कारण बनीने त्याच्या हाताने बनवलंय. आता अखिल सुद्धा म्हणतो, हो ना, आम्हाला तर असे ग्रीटिंग कार्ड्स मिळतच नाही. आकाश येतो पुढे आणि तो म्हणतो, चिनू मनू काय आहे हे? बनी दादाला thank you म्हणा, त्याने तुमच्यासाठी एवढं हाताने त्याच्या बनवलंय हे ग्रीटिंग कार्ड, त्यामुळे गिफ्ट गिफ्ट असतं ना, असं रुसून नाही बसायचं. चिनू मनूला वाटतं की आमच्यासाठी हेच गिफ्ट आणले की काय बनीने. बनी म्हणतो, चिनू मनू तुम्ही आज मला राखी बांधली आणि मोठ्या भावाप्रमाणे मी नेहमी तुमचं रक्षण करणार आणि तुमची जबाबदारी आता माझ्यावर आहे. तो इतकं शहाण्यासारखं बोलत असतो. हे सगळं ऐकून सगळ्यांना त्याचं खूप कौतुक वाटतं. आता तो म्हणतो, अगं चिनू मनू तुमच्यासाठी फक्त एवढंच गिफ्ट नाहीये, तुमचं खरं गिफ्ट मी आत्ता आणतो. आणि तो जातो आणि त्यांचं गिफ्ट घेऊन येतो. दोघींच्या हातात त्यांचे गिफ्टचे बॅग देतो. आता दोघी जणी म्हणतात, वाव, एवढं मोठं गिफ्ट आम्ही तर आत्ताच उघडून बघणार आहोत. आणि दोघी जणी आता बनीने चिनू मनूला खेळणी दिलेली असतात. चिनूला दिलेलं असतो एक ट्रक आणि मनूला दिलेलं असतं एक पिस्तूल. मंगल आत्या म्हणते, हे काही खेळणी द्यायची वस्तू आहे का, असं गिफ्ट देतं का कोणी? त्यावर चिनू मनू म्हणतात, वाव, आम्हाला तर खूप आवडलंय. चिनू म्हणते, आता हा ट्रक मी पूर्ण घरभर फिरवणार. मनू म्हणते, हो ना, ही पिस्तूल मी सगळ्यांना दाखवणार आणि सगळ्यांना घाबरवणार. सगळेजण आता हसायला लागतात. त्यांना हे गिफ्ट्स खूप आवडलेले असतात. वसुंधरा, आकाश तर खूपच खुश असतात. आपली मुलं फायनली एकत्र येतात, एकमेकांना आपलं मानताय. विशेषतः चिनू मनूने आता बनीला भाऊ मानलाय. हे सगळं बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. इकडे जयश्री मात्र रुसून बसलेली असते. आता बनी म्हणतो, आई बघितलंस ना, आता दोघींना किती आवडले गिफ्ट. मी तुला म्हणत होतो त्यांना हे गिफ्ट आवडणार. वसुंधरा म्हणते, हो ना, मी उगाचच काळजी करत होते, मला वाटलं की त्यांना नाही आवडणार. आता आकाशची नजर त्या कार्ड्सवर जाते जे बनीने चिनू मनूसाठी बनवलेले असतात, ते खाली पडलेले असतात. आकाश उचलतो आणि चिनू मनूला म्हणतो, हे बघा चिनू मनू, बनी दादाने तुमच्यासाठी इतके छान ग्रीटिंग्स बनवले आणि आतमध्ये काही लिहिलं सुद्धा आहे बघा. त्यावर आता बनी म्हणतो, जाऊ दे ना बाबा, नंतर वाचतील त्या. आता माधव म्हणतो, तूच वाचून दाखव. बनी म्हणतो, नाही, मला लाज वाटते. आकाश म्हणतो, थांबा, मीच वाचून दाखवतो. डिअर चिनू मनू, तुम्ही जगातला सगळ्यात बेस्ट बहिणी आहात. मला जेव्हा कळलं की आईबाबांचं लग्न होऊन मला आता बहिणी मिळणार आहे, तेव्हाच मी ठरवलं की शहाण्यासारखं वागायचं, कारण मी आता मोठा भाऊ होणार आहे. मी वेळेच्या वेळेवर अभ्यास करतो, सगळं दूध संपवतो, शहाण्यासारखं वागतो, कारण मी तुमचा भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या बहिणी आहे. तुमच्यासाठी मला हे करावंच लागतं. मला माहिती तुम्हाला कधी कधी माझा राग येतो, म्हणून तुम्ही मला चिडवतात ना, त्याचं मला वाईट सुद्धा वाटत नाही. पण लक्षात ठेवा, हा बनी दादा तुमचा भाऊ आहे आणि तुमच्यासाठीच आहे.
मी असताना तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही, त्या विवानला पण नाही आणि रॉकीला पण नाही. त्याने जर आता तुम्हाला त्रास दिला ना तर मी त्याला अशी फाईट देईल की तो डायरेक्ट शाळेच्या बाहेर जाऊन पडेल. मला माहिती आहे कधी ना कधी तुम्ही मला तुमचा दादा म्हणून स्वीकाराल आणि कधीतरी मला तुमचा दादा म्हणा ना प्लीज. आता इमोशनल नोट ऐकून बनीला रडू येत असतं. चिनू मनूलाही खूप वाईट वाटत असतं आणि त्यांचे डोळेसुद्धा पाणावलेले असतात. खूप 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 प्रेम, तुमचा बनी दादा. बनी आता रडायला लागतो आणि म्हणतो, सांगा ना, समजाल ना तुम्ही मला तुमचा दादा? त्यावर चिनू मनूही रडायला लागतात आणि त्याच्याकडे धावतच येतात आणि त्याला घट्ट मिठी मारतात आणि तिघेही जण रडायला लागतात. आता तिघेही जण एकमेकांना आपले भाऊ बहीण मानत असतात, एक झालेले असतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. घरात अगदी नवचैतन्य पसरलेलं असतं. अवनी, वसुंधरा रडायला लागतात. आकाश सुद्धा त्यांच्याकडे बघतच राहतो. जयश्री मात्र इकडे चेहरा पाडूनच बसलेली असते, कारण तिच्या विरोधातच सगळं काही होत असतं. माधव तर टाळ्याच वाजवायला लागतो आणि आज खऱ्या अर्थाने रक्षाबंधन सेलिब्रेट झालेलं असतं. आणि मित्रांनो, आपला आजचा हा भाग इथेच संपतो.